देशामध्ये एक केंद्रात राहुल गांधी नावाच्या एक बालबुद्धी आहे आणि दुसरा आमच्या महाराष्ट्रामध्ये भांडूपमध्ये बसलेला एक बालबुद्धी आहे नेमकं कोणाची बुद्धी अजून लहान आहे ह्याची कदाचित ह्यांच्या आपसामध्येच स्पर्धा लागलेली आहे आता कालच्या झालेल्या क्रिकेट संघाच्या स्वागताच्या निमित्ताने जी बस वापरली गेली आता ती गुजरातच्या नंबर प्लेटची होती आणि मग लगेच गुजरातच्या नावानी मिरच्या धोंबल्या अन्य वेळी बोट चाटून चाटून ढोकले खायचे ह्यांच्या मालकानी अंबानींच्या लग्नामध्ये नाचून दाखवायचं आणि सकाळी उठून ह्यांचा कामगार गुजरातींच्या नावानी खडी फोडणार या भांडूपच्या भालबुद्धीला हे कळत नाही किंवा माहिती नाही ते जेकाई ते ते के ते की आपल्या बीएसटीकडे असणारी जे काही ओपन बसेस आहेत ते खराब झालेल्या होत्या त्या अवस्थेमध्ये नव्हत्या की ते कालच्या पूर्ण मिरवणुकीमध्ये आपल्या प्लेयरला घेऊन जाऊ शकतात आणि म्हणून आमच्या मुंबई क्रिकेट असोसिएशनने तो निर्णय घेतला आता त्याच्यामध्ये एवढा मोठा बागलगुहा करण्याची काहीच गरज नाही कारण का अन्य वेळी संजय राजाराम राऊतचा मालक गुजराती समाजाशिवाय काहीच करत नाही सकाळी हा बोंबा बोंब करतो आणि संध्याकाळी अंबानींच्या घरच्या लग्नासाठी हे लोक नाचायला तिथे बसतात कधी आदानीच्या बद्दल काँग्रेसवाले सभागृहामध्ये बोंब मारत आणि मग मा त्यांचेच नेते अदानींच्याच प्रायव्हेट बंगल्या प्रायव्हेट फ्लाईट मधून प्रवास करतात देशभरामध्ये किंवा काल विजय वडिटवारांना मला आठवण करून द्यायची होती की अदानींच्या बद्दल बोलण्या अगोदर हो अदानींचा एक खास ड्रायव्हर तुमच्या महाविकास आघाडीमध्ये तुमच्या बरोबर आहे जो अदानींची चा गाडी चालवतो मुंबईमध्ये आल्यानंतर तोच ड्रायव्हर काल कालच्या त्या मिरवणुकीच्या बसवर टीका करत होता आणि मग संध्याकाळी वानखड्यामध्ये रोहित शर्माच्याकडे फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पोट धरून पळत होता आम्ही पाहिलं ते मग हा जो काही डबल ढोलकी आहे शेमण्यासारखं पहिलं बसच्या नावाने राहायचं आणि मग संध्याकाळी त्या रोहित शर्माच्याच फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पळत बसायचं हा जो काय डबल डोलकीपणा आहे ना हा कुठेतरी महाराष्ट्र समोर आला पाहिजे म्हणून ही माहिती दिलेली आहे बोला देखि गुजरात से बस लाने के पीछे कारण ऐसा था की हमारे बीएसटी चे पास के जो दो ओपन बसेस है वो पिछले कई महीनों से खराब हो चुकी है वो चलने के हालत में नहीं थी और कल वर्ल्ड कप की इतनी बड़ी जीत मिलने के बाद हमारा भारत देश की जीत हुई थी सिर्फ गुजरात के संघ की जीत नहीं हुई थी और इसलिए बस अवेलेबल नहीं थी इसलिए गुजरात से बस मंगाई गई जो टीका करने वाले लोग हैं वो सुबह गुजरात समाज गुजराती समाज के ऊपर टीका करते हैं और शाम को उनकी शादियों पे जाके नाचते हैं एक बाजू से हमारे जो विजय वड़िटवार विरोधी पक्ष नेता है विपक्ष के नेता है वो हाउस में आदानी के बारे में बात करेंगे मुंबई आदानी को भेज बेच दी, बेच दी है फिर उनके ही राहुल गांधी या उनके ही कांग्रेस के नेता कितने बार आदानी के प्राइवेट फ्लाइट से सब जगह घूमते हैं, विजय वडिटवार के साथ में बैठने वाले ही उनके साथी आदानी का फेमस ड्राइवर जैसे उनकी गाड़ी चलाते हैं तो इसलिए आदानी हो गुजराती समाज के ऊपर टीका करने के पहले अपने पहले गिराबान में झांक के देखना चाहिए और फिर मुंह खोलना चाहिए चा शेवटी मागणी मध्ये तथ्य आहे कारण का शेवटी ही योजना योग्य लोकांकडे योग्य समाजापर्यंत पोचलं पाहिजे त्याचा फायदा उचलला पाहिजे त्यासाठी विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून जी मागणी केलेली आहे त्या मला पाठिंबा आहे त्याचबरोबर आपण जेव्हा लाभ घेण्यासाठी जेव्हा महिला माता भगिनी जातील तेव्हा कोणी बुरखा घालून अगर गेला गेले असेल तर योग्य ती पुरावे बघितल्यानंतरच तिचे लाभ किंवा तिचे कागदपत्र स्वीकारावं एवढं मी अधिकारी वर्गांना इथून विनंती करेन कोणाला महाविकास आघाडीच्या टायमाला यांनी काय वेगळे दिवे लावलेले काय मी त्याच्यातलं एक लाभार्थी आहे महाविकास आघाडीचा कशा चुकीच्या केसेस टाकून आमची घरं तोडण्यात आली आमच्यावर चुकीच्या केसेस तोडण्यात आल्या ट्रक टाकण्यात आल्या म्हणून संजय राजाराम राऊतला सांगितलं सुख्या धमक्या देऊ नको तुझ्या मानेवरच्या पण तू तो, तो मारू शकत नाही म्हणून तुझ्या धमक्याला आम्ही भीक घालत नाही मागणी करा मागणी करू ना योग्य पद्धतीची चर्चा येईल तेव्हा त्या बाबतीची मागणीही करू आणि त्याचा पाठपुरावा करू कारण का लाभ आमचे घ्यायचं आणि पाकिस्तानचे गोडवे गायचे ह्या गोष्टी आमच्या देशात आणि राज्यात चालणार नाही अतिवृष्टी आहेत त्यांचं नुकसान भरपाई शेतकऱ्यांनी लाटला असं नागपूरमध्ये सुद्धा असे प्रकार घडले असतील बघा असे कुठलेही प्रकरण असतील तर त्याचे पुरावे आज संबंधित अधिकाऱ्याकडे द्यावं आपण चुकांचे सुधार करू म्हणजे सगळंच काय वाईट चाललं असं होत नाही ना दोन चार टक्के असे विषय कुठेतरी होतात त्याच्याबद्दलची माहिती त्या त्या संबंधित खात्याकडे दिली तर ते, ते सुधार करतील आणि मदत करतील